मुंबईमध्ये मराठ्यांनंतर आता ओबीसींचा आझाद मैदानामध्ये महामोर्चा काढतोय. मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊ नये ही मुख्य मागणी आहे. त्याचबरोबर 2 सप्टेंबर रोजी सरकारनं काढलेला जीआर रद्द करावा या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात येणार आहे. या मोर्चामध्ये मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, raigad, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 7 जिल्ह्यातले कुणबी सहभागी होत आहेत. तर कोकणातल्या ओबीसी समाजामध्ये वाशी रेल्वे स्टेशनवरून आलेल्या मुंबईकडे आलेला रवाना झालाय. मुंबईतल्या आझाद मैदानावर एल्गार मोर्चा काढला जातोय. या मोर्चाला कोकणासह राज्यभरातल्या कुणबी संघटना उत्स्फूर्त पाठिंबा देत आहेत आणि मोठ्या संख्येनं मराठा समाज बांधव या ठिकाणी हजेरी लावणार आहेत असंही सांगितलं जात आहे. दरम्यान कुणबी समाजाचे सर्व प्रमुख नेते उपस्थित राहून सरकारला ताकदही दाखवणार आहेत. आपण ही आजची दृश्य पाहतोय. आज सकाळी 10 वाजता खरं तर मोर्चाची वेळ होती, मात्र सकाळी 7 वाजल्यापासून हे सगळे कुणबी आंदोलक या ठिकाणी आलेले आहेत. समस्त मराठ्यांना कुणबीमधनं आरक्षण द्यावं अशा आशयाचा जीआर सरकारनं काढला होता आणि त्यानंतर आपल्या आरक्षणात घट होईल या भीतीपोटी सगळे कुणबी आणि कुणबींसोबत इतरही ओबीसी नेते या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. हे सगळे ओबीसी नेते आपल्या ओबीसी बांधवांसह आज raigad, रत्नागिरी, पालघर, सिंधुदुर्ग इथून या कोकण किनारपट्ट्यातनं आता मुंबईत एकत्र येत आहेत.
समाजातले जे लोक आहेत ते आता मुंबईच्या दिशेने जाताना दिसून येत आहे. कुणबी समाज सुद्धा आता आरक्षणासाठी जो आक्रमक झाला दिसून येत आहे. मी आहे वाशी रेल्वे स्टेशनवर, पाहू शकता कोकणातले सगळे बांधव जे आहेत, कोकणी समाज जो आहे या निमित्ताने आंदोलनाच्या भूमिकेमध्ये आपल्याला दिसून येत आहे. कुणबी समाज जो आहे तो कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात आहेत आणि पूर्ण सरकारच्या विरोधामध्ये ही आपली भूमिका मांडताना दिसून येत आहे. त्यामुळे सगळे जे वाशी रेल्वे स्टेशनवरून जे आहेत कुणबी समाज आक्रमक झाले दिसून येत आहे. आपल्यासोबत कोकणी समाजाचे नेते आहेत प्रसाद हे अविनाश लाड सर, काय भूमिका आहे?
आज आमचा हा दिसतोय हा कुणबी ओरिजिनल कुणबी समाज आज रस्त्यावर उतरलेला आहे. कारण सरकारने जो निजामाच्या गॅजेटच्या माध्यमातून काही लोकांना दाखले, कुणब्यांचा दाखला देण्याचा जो डाव रचलेला आहे त्या डावाला विरोध करण्यासाठी, कारण जर त्यांना तो दाखला मिळाला तर ही लोकं आमच्या ताटामधला जो घास आहे तो पळवून नेणार आहेत आणि आमच्या वाट्याला काय येणार नाही. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेची तरतूदमध्ये आम्हाला दिलेला आहे तो आमचा हक्क हिरवण्याचं काम हे सरकार करताय. म्हणून सरकारला आम्ही जाग आणण्यासाठी किंवा सरकारला आम्ही जबाब विचारण्यासाठी आजचा आमचा लाखोचा मोर्चा आझाद मैदानाला आम्ही काढतोय की आमच्यामध्ये घुसखोरी थांबवा.
नेमकी काय घुसखोरी केली? कुणबी समाज कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात ओबीसी वरून राजकारण चालू आहे, धनगर समाज हा सगळा आरक्षणाचा प्रश्न निर्माण होतो. नेमकी काय कुणबी समाजाची मागणी आहे?
आमची 100% मागणी अशी आहे की आमचे जे आरक्षण ओबीसी मध्ये आरक्षण आहे, कुणबी समाज ओबीसी मध्ये आणि ओबीसी मध्ये 346 जाती आहेत. ऑलरेडी मराठा समाजाला 10% ECBCचे, 16% SDWचे असे 16 आणि 26% यांना ऑलरेडी मिळाले आहे. त्यात नोकऱ्या करताय, शिक्षणामध्ये त्यांचे ऍडमिशन होत आहेत. पुन्हा त्यांना कुणबींचा दाखला घेऊन ओबीसी मध्ये घुसखोरी करायचे, ती घुसखोरी आम्हाला थांबवायची आहे. कारण या ओबीसी मध्ये जर आले तर त्यांना राजकीय आरक्षण.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.